हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर दिवसाची सुरुवात खूप छान झालेली होती. कवळं ऊन हे किचनमध्ये सकाळी सकाळी हे रोजच येत असतं, त्यामुळे कामाला मलासुद्धा खूप उत्साह येतो, खूप फ्रेश फील होतं आणि एक एनर्जीसुद्धा येते सकाळी सकाळी काम करण्याची. कारण की सकाळी लवकर उठण्याची सवय आहे, त्यामुळे कामेसुद्धा लवकर आवरतात आणि मग दुपारी थोडा वेळ मिळतो तर त्यामध्ये मग मी एडिटिंग वगैरे करून घेत असते. तर माझा भरपूर टाईम हा दुपारचा रिकामाच जातो, त्याच्यामुळे मग मी यूट्यूबवरती व्हिडिओ जे आहे ते अपलोड करण्याचा निर्णय घेतला, कारण की बसून बसूनसुद्धा खूप कंटाळा येतो दिवसभर. तर मग म्हटलं चला काहीतरी आपण सुद्धा करूयात. तर इथे माझं शेवग्याची भाजी करण्याची आज बेत ठरलेला होता. तर आईशी गप्पा मारत मारत मी इथे शेवग्याची भाजीसुद्धा आता शिजायला टाकणार होते. तर त्यासाठी मी वाटण वाटून घेतलं होतं. त्यानंतर मग मी पीठसुद्धा मळून ठेवलेलं होतं, जेणेकरून काय होईल की पीठ थोडा वेळ भिजेल आणि पीठ जेव्हा भिजतं तेव्हा त्याच्या चपात्यासुद्धा खूप छान येतात. आणि सकाळी थोडंसं लवकर उठलं की बघा कामेसुद्धा लवकर आवरतात आणि दुपारी भरपूर असा वेळ आपल्याकडे शिल्लक असतो की जो आपण आपल्या इतर कामांसाठी देऊ शकतो, स्वतःसाठी सुद्धा आपण थोडा टाईम काढू शकतो. तर त्यासाठी प्रत्येक गृहिणीने सकाळी थोडा वेळ लवकर उठलं आणि अशी कामे आवरून घेतली की बघा भरपूर टाईम हा शिल्लक राहतो. तर आता इथे मी कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा ज्या होत्या चिरलेल्या त्या टाकून घेतल्या. त्यानंतर मीठ आणि चवीनुसार तिखट यामध्ये मी टाकून घेतलं आणि खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याची मी पेस्ट केली होती मिक्सरमध्ये, तर ती यामध्ये मी टाकली होती. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तेलामध्ये भाजूनसुद्धा ही पेस्ट टाकू शकता, फक्त त्यामध्ये कांदा ॲड करायचा. पण कांदा मला आवडत नाही, तर त्याच्यामुळे मग आम्ही काही भाजीमध्ये कांदा टाकत नाही. आणि ही रस्सा भाजी आहे शेवग्याची, तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, अशी भाजी खायला खूप छान लागते. आणि जे ग्रामीण भागात वगैरे राहतात तर त्यांना माहितीच असेल की ग्रामीण भागामध्ये जास्त करून रस्सा भाजीच ही केलेली जाते, जास्त करून सुक्या भाज्या काही होत नाहीत. तर आता इथे मी सकाळी रस्सा भाजी केलेली होती. त्यानंतर मग यामध्ये मी थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली होती, कारण की चवीला खूप छान लागते भाजी. तर आता इथे एकीकडे मी कुकर लावलेला होता आणि दुसरीकडे माझी शेवग्याची भाजी शिजत होती आणि एकीकडे माझ्या चपात्यासुद्धा चालू होत्या. तर असं तुम्ही सकाळी कामाचं नियोजन व्यवस्थित केलं तर त्यामुळे काय होतं ना, वेळेची सुद्धा बचत होते आणि कामेसुद्धा आपली लवकर आटोपतात. सकाळी 10 ते 10:30पर्यंत माझी सगळी घरातली कामे ही आवरून होतात आणि भरपूर असा वेळ माझ्याकडे शिल्लक राहतो. तर जो राहिलेला वेळ आहे तर त्यामध्ये मी यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी तो वेळ देत असते. तर आता इथे बघा तुम्ही माझ्या चपात्या चालू आहेत आणि कुकरसुद्धा माझा झालेला होता. तर आता इथे मी वरणाची डाळसुद्धा शिजायला नंतर टाकणार होते, जेणेकरून मग दुपारी मी निवांत होईल. तर आमच्या इकडे सकाळी असा भरपूर असा पोटभर नाश्ताच असतो, असं पोहे वगैरे कधीतरी बनवले जातात, कारण की जास्त करून भाकरी, भाजी, चपाती असाच नाश्ता हा होत असतो. आणि असा नाश्ता एकदा केल्यानंतर ना मग दुपारी 1 ते 1:30 वाजेपर्यंत काहीच टेन्शन नसतं.
तर आता इथे चपाती करताना बघा तुम्ही वरची चपाती जोपर्यंत भाजून होतीये तर तोपर्यंत आपली खालची चपातीसुद्धा लाटून झाली पाहिजे. जेणेकरून काय होतं ना की जो गॅस आहे तो मंद आचेवर मग बारीक केला आपण की मग काय होतं ना तो गरम व्हायला वेळ लागतो आणि मग जी चपाती आहे ना आपली तर तीसुद्धा खूप कडक होते. तर त्यामुळे जोपर्यंत आपली वरची चपाती लाटून भाजून होतीये तर तोपर्यंत आपली खालची चपाती ही लाटून झाली पाहिजे. असं केल्याने काय होतं ना की गॅससुद्धा जास्त वाया जात नाही आणि चपातीसुद्धा पटकन होतात जास्त. आणि अशा चपात्या आपण व्यवस्थित भाजून घेतल्या ना की बघा चपात्यासुद्धा खूप मऊ राहतात आणि अगदी तुम्ही संध्याकाळी जरी त्या चपात्या खायला घेतल्या ना तरीसुद्धा बघा त्या असं वाटतं की जसं काय आत्ताच केलेल्या आहेत. तर इथे माझ्या चपात्या तर चालूच होत्या आणि सकाळी सकाळी तर हे माझं रुटीन असतंच, म्हणजे चपात्या भाजीचं वगैरे, जे की तुम्हीसुद्धा पाहिलेलं आहे. आणि जे काही मी रोजच्या आयुष्यात माझ्या जे काही चालू असतं तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून काय होईल ना तुम्हालासुद्धा थोडीशी माहिती मिळेल की मी कसं करते काय वगैरे. तर आता इथे सुद्धा मी चपात्या झाल्यानंतर ना मग हॉल वगैरे पुसून वगैरे घेणार होते. आणि इथे बघू शकता तुम्ही माझी शेवग्याची रस्सा भाजी झालेली आहे आणि खूप छान अशी तरी आलेली आहे याला. आणि इथे खिडकीतून बघू शकता तुम्ही सकाळचं कसं कवळं ऊन जे आहे ते इथे किचनमध्ये येतं, त्यामुळे काय होतं ना की खूप छान वाटतं, खूप फ्रेश फील होतं. आणि दुसरीकडे जी आहे ना ती गवारीची भाजी टाकलेली होती मी, तर ती हळदी मिठातली आहे, तीसुद्धा खायला खूप छान लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर आता दुसरीकडे इथे मी हॉलमध्ये आलेले होते. जोपर्यंत डाळ माझी शिजत आहे वरणाची तर तोपर्यंत म्हटलं चला आपण घरं वगैरे तरी झाडून घेऊयात, कारण की अशी पारुशी घरं वगैरे ठेवू नये असं म्हणतात, त्यामुळे लक्ष्मी येत नाही. तर सकाळी मग मी माझी जेव्हा किचनमधली कामे आवरतात आणि सगळे जेव्हा जातात तर तेव्हा मग मी पटकन झाडं मारून घेते, कारण की जेव्हा सगळे निघालेले असतात तर जेव्हा घरातून माणसं बाहेर पडतात तर तेव्हा झाडू मारू नये असं म्हणतात. तर त्यामुळे मग सगळे गेल्यानंतर एक 10 ते 15 मिनिट मी थांबते आणि त्यानंतरच मग मी झाडू मारायला घेते. तर आता इथे जीविकासुद्धा उठलेली होती आणि ती झोपेतच होती अजून, बाहेरून खेळून आलेली होती ती. आणि आता सुट्ट्या चालू आहेत तर मग ती सकाळी उठल्यानंतर बाहेर थोडा वेळ खेळण्यासाठी जाते. तर आता इथे मी सगळी घरे जी आहे ती व्यवस्थित झाडून घेते आणि त्यानंतरनंच मग मी किचनमध्ये जाणार आहे भांडी वगैरे घासण्यासाठी, कारण की जोपर्यंत डाळ शिजून होत आहे तोपर्यंत काही मी गॅस क्लीन करू शकत नाही. तर मग म्हटलं तोपर्यंत आपण बसून तरी काय करणार, मग त्यापेक्षा आपण झाडून वगैरे मारून घेऊयात, फरशी वगैरे क्लीन करून घेऊयात. आणि कपडेसुद्धा झालेली होती धुवून, तर त्यामुळे मग म्हटलं पटापट कामे आवरून घेऊयात. आणि अशी कामे लवकरात लवकर आवरून घेतली ना की बघा म्हणजे खूप मूड खूप छान होतो आणि घरातसुद्धा प्रसन्न वातावरण राहतं. आणि जर असं उठत बसत मोबाईल बघत जर आपण कामे केली की ती कामे करताना सुद्धा बघा खूप कंटाळा येतो. मग आपण मोबाईल बघताना असं म्हणतो की एक 5 मिनिट, एक 5 मिनिट असं आपण करतो आणि मग कामालासुद्धा लेट होत राहतं. तर आता इथे जे बेसिन आहे तर ते सुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून घेते. तर ते 2-3 दिवसात तर मी सतत क्लीन करतच राहते, कारण की लहान मुलं असल्यामुळे सतत हात धुण्यासाठी वगैरे येत असतात. मग ते सिंक जेव्हा खराब असेल तर ते चांगलं नाही वाटत, तर त्यामुळे मग मी असं वरच्यावरती सतत याला क्लीन करतच असते. आता ते क्लीन करून झाल्यानंतर ना इथे मी फरशी क्लीन करून घेत आहे. आणि फरशी वगैरे ही रोजच्या रोज क्लीनिंग तर झालीच पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि मी तुम्हालासुद्धा माझ्या व्हिडिओ थ्रू तेच सांगत असते की रोजच्या रोज घर वगैरे क्लीन करून घ्यावीत, जेणेकरून काय होतं ना की घरामध्ये लक्ष्मी नांदते असं म्हणतात. आणि जे काही कोपरे वगैरे असतात तर ते सुद्धा व्यवस्थित स्वच्छ असे क्लीन करून घेतलेले असते की बघा बाहेरून जे येतात तर त्यांनासुद्धा खूप फ्रेश फील होतं. आणि आपलंच घर आहे तर ते क्लीन ठेवण्याची जबाबदारीसुद्धा आपलीच आहे. तर त्यासाठी फार काही जास्त करावं लागत नाही, फक्त सकाळी थोडा वेळ द्यावा लागतो. आणि जे काही माझे क्लिनिंगचे जे काही व्हिडिओज आहेत तर त्यालासुद्धा खूप छान रिस्पॉन्स येतोय. तर ते सुद्धा बघून मला खूप छान वाटतं की आपलं काम कोणाला तरी आवडत आहे, तर याशिवाय चांगली गोष्ट दुसरी ही काहीच असू शकत नाही. तर असो, आता इथे माझी फरशी वगैरे मी आधी क्लिनिंग वगैरे करून घेते, त्यानंतरनंच मग मी किचन पूर्ण क्लीन करून घेणार आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणीने सकाळी थोडा वेळ जर उठण्यासाठी लवकर दिला तर कामेसुद्धा लवकर आवरतात, वेळेचीसुद्धा बचत होते. आणि मग दिवसभर ती घरातली कामे करण्यातच जर आपण पूर्ण वेळ घालवला तर मग आपल्याला स्वतःसाठी काहीतरी करण्यासाठी सुद्धा वेळ भेटत नाही. तर त्यामुळे जर लवकर कामे आवरली त्यामुळे मग वेळेची सुद्धा बचत होते. दुपारी तुम्ही आराम करू शकता किंवा तुमची जी काही इतर कामे आहेत तर ती सुद्धा तुम्ही करू शकता किंवा नवनवीन ज्या गोष्टी आहेत तर ते सुद्धा शिकण्यासाठी तुम्हाला भरपूर असा टाईम मिळतो. आणि मला असं वाटतं की प्रत्येकीने म्हणजे काही ना काहीतरी करायलाच हवं आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला हव्यात ज्या की आपल्याच फायद्याच्या असतात. वेळ कधी कोणाची कशी येईल हे काही सांगता येत नाही. तर त्याच्यामुळे प्रत्येकीने काही ना काहीतरी शिकणं खूप गरजेचं आहे. स्वतःच्या पायावरती उभं राहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कधी कोणते प्रॉब्लेम्स येतील ते काही सांगून येत नाही, तर त्यासाठी स्वतःकडे सुद्धा स्वतःचं काहीतरी असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येकीने प्रत्येकीचं अस्तित्व निर्माण करणं आजकालच्या जगामध्ये सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही काही करत नाही तर तोपर्यंत लोकंसुद्धा तुम्हाला तितकं फारसं महत्त्व देत नाहीत. तर चला, आता इथे फरशा वगैरे तर माझ्या क्लीन होतच आलेल्या आहेत. तुमच्याशी गप्पा मारता मारता माझी भरपूर कामे आवरून झालेली आहेत. आता फायनली फक्त माझं किचनच राहिलेलं आहे, तर ते सुद्धा मी लवकरच आवरून घेते. तर त्यासाठी काही जास्त वेळ मला लागत नाही आणि ही सगळी कामे माझी 10 ते 10:30पर्यंत तर आवरतातच. त्यानंतर मग भरपूर असा वेळ असतो जो की मग मी स्वतःसाठी देते.
त्यानंतर मग व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी देते किंवा मग नवनवीन जे काही व्हिडिओज आहेत तर ते मी पाहत असते, जेणेकरून मलासुद्धा थोडं मोटिवेशन मिळेल. आणि मी नवीनच म्हणजे यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेलं आहे, तर मलासुद्धा थोडीशी माहिती मिळण्यासाठी वेळ मिळतो आणि एवढं काही मला यातलं माहिती नाही आहे अजून जास्त, तर मी मी ते सुद्धा बघण्यासाठी थोडासा वेळ देते दुपारी. तर इथे माझी देवपूजासुद्धा करून झालेली होती, तर देवघरसुद्धा मला क्लीन करायचं आहे. तर आता उद्या किंवा परवा मग मी ते सुद्धा क्लीन करून घेणार आहे. बरेच दिवस झालं मी देवघरसुद्धा क्लीन करून घेतलेलं नाही, तर ते सुद्धा मी आता क्लीन करून घेणार आहे. तर आता इथे माझी भांडी वगैरे झालेली होती. फायनली मी किचन क्लीन करून घेतलेला होता आणि इथे मी फिल्टरची एक कळशीसुद्धा भरून ठेवलेली होती, जेणेकरून जर दुपारी पावसामुळे जर लाईट गेली तरीसुद्धा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.